कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात श्रीकृष्ण आणि माऊली जन्मोत्सव सोहळा गोकुळाष्टमी सप्ताहांतर्गत विविध धार्मिक कार्यक्रमांनी रविवार दिनांक 10 ऑगस्टपासून हरिनाम गजरात माऊली मंदिरात प्रारंभ झाला. यानिमित्त आळंदीत भाविकांना धार्मिक पर्वणी लाभणारे यावर्षीचा जन्मोत्सव सोहळा हा 750वा जन्मोत्सव असल्यानं मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन प्रथा परंपरांचं पालन करत साजरा होतोय. श्रीकृष्ण आणि माऊली जन्मोत्सवानिमित्त आळंदी मंदिरात 10 ते 16 ऑगस्ट 2025 या कालावधीत मंदिरातील प्रथा परंपरांचं पालन करत विविध धार्मिक कार्यक्रम आणि कीर्तन प्रवचन सेवा होत आहे. राज्यातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांची सेवा तसेच गाथा भजन आदी सुश्राव्य सेवा आळंदीत रुजू होत आहे. श्रींच्या जन्मोत्सवात गाथा पूजन आणि आरती आळंदी देवस्थानच्या वतीनं झाली. या प्रसंगी संस्थानचे विश्वस्त निलेश महाराज लोंढे, मानकरी योगीराज कुऱ्हाडे, चोपदार बाळासाहेब रणदिवे, राजाभाऊ रणदिवे, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, उपव्यवस्थापक तुकाराम माने, राजाभाऊ चौधरी, माऊली निंबाळकर, श्रीधर सरनाईक आदी उपस्थित होते. मंदिरातील धार्मिक महत्त्व लक्षात घेत आळंदी देवस्थाननं कार्यक्रम आणि माऊली मंदिरात विद्युत रोषणाईसह पुष्प सजावट देखील गोकुळाष्टमी दिनी करण्याची तयारी केली आहे. मंदिरावर लक्षवेधी विद्युत रोषणाई झाल्याचं मुख्य व्यवस्थापक माऊली वीर यांनी सांगितलंय. यावर्षी 15 ऑगस्ट रोजी श्रींच्या मंदिरात शिखरावर 11 किलो वजनाचा सुवर्ण कलश बसवण्यात येणार आहे. यासाठी भाविकांच्या देणगीचा ओघ सुरू असून भाविकांनी सढळ हातानं सोने, वस्तू, रोख रक्कम देण्याचं आवाहन देवस्थाननं केलंय. यास मोठा प्रतिसाद मिळतोय. विविध देणगीदारात डॉक्टर इंदिरा पारखे, श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंडी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू तापकीर, स्वकाम सेवा मंडळ अमर गायकवाड, योगीराज कुऱ्हाडे पाटील, मीराताई भोसले आदींचा समावेश आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं मंदिरातील प्रथा परंपरांचं पालन करत गोकुळाष्टमी उत्सव साजरा केला जातो. सप्ताहाच्या काळात मंदिरात दुपारी 4 ते 5 दरम्यान प्रवचन सेवा, माऊली जन्मोत्सवात प्रवचन, कीर्तन सेवा, हरिनाम गजरात होत आहे. राज्यातील नामवंत प्रवचनकार, कीर्तनकार सेवा रुजू करतात. या सप्ताहात आळंदीकर भाविक नागरिकांना श्रवण सुखाची पर्वणी लाभणारे श्रींचा जन्मोत्सव दिनी पहाटे घंटानाद, काकडा, श्रीना पौमान, अभिषेक पूजा, दुधारती, 11 ब्रह्म वृंदाचा वेदघोष अभिषेक होणार आहे. आळंदी देवस्थानतर्फे श्रींची गोकुळ पूजा होईल. त्यानंतर वंश परंपरेनं मानकरी संतोष मोझे यांच्या वतीनं हरिजागर सेवा होईल. श्रींच्या जन्मोत्सवाप्रसंगी पुष्पवृष्टी, आरती, सुंठवडा प्रसाद, उपवासाची खिरापत, मानकरी सेवक यांना नारळ प्रसाद वाटप प्रथा परंपरेनं वाटप होत आहे. काल्याचं कीर्तन सेवेनं जन्मोत्सवाची सांगता होणार आहे. आळंदी मंदिरातील परंपरांचं पालन करत श्रींच्या जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यासाठीची मंदिरातील तयारी पूर्ण झाली आहे. माऊली मंदिरातून पंढरपूर येथील वारकरी तसेच महिन्याचे वारकरी आदींना निमंत्रण देण्यात आले. गोकुळाष्टमी सप्ताहासाठी आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त, विश्वस्त आणि सेवक कर्मचारी, आळंदीकर ग्रामस्थ, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, तुकाराम माने, श्रींचे सेवक चोपदार बाळासाहेब रणदिवे, राजाभाऊ रणदिवे, पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब आरफळकर, राजेंद्र आरफळकर, संस्थांचे सेवक, मानकरी, कर्मचारी वृंद, भाविक नागरिक यांच्या माध्यमातून तयारीसह नियोजन केलं जात आहे. या जन्मोत्सवातील विविध धार्मिक उपक्रमात भाविक नागरिकांनी सहभागी व्हावे असं आवाहन आळंदी देवस्थाननं केलंय. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात सोने, काही कोटी रुपये जमा झाले असून भाविकांनी आळंदी देवस्थानला सुवर्ण कलश उपक्रमास मदत करावी असं आवाहन आळंदी देवस्थाननं सोशल मीडियाद्वारे केलंय. कृष्ण जन्माष्टमी हा एक प्रसिद्ध हिंदू सण आहे, जो भगवान कृष्णाच्या पूजेला समर्पित आहे. त्यांचा जन्मोत्सव देशासह परदेशातही साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमी दिनी श्रीकृष्ण आणि माऊली जन्मोत्सव आळंदीत देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सप्ताहात राज्यात मोठ्या प्रमाणात कार्यक्रम राज्य शासनाच्या माध्यमातून देखील होत आहेत. यात गावागावांसह शहरात श्रींची प्रतिमा, साहित्य, ग्रंथ, पालखी मिरवणूक, पसायदानाचा वाचन राज्यातील शाळा शाळातून होणार आहे. सर्वांनी या पवित्र उत्सवात सहभागी होऊन आपण आपल्या भागात, परिसरात उपक्रमांचं आयोजन करून सहभागी व्हावे असं आवाहन श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे वाटणे अध्यक्ष प्रकाश काळे यांनी केलंय. या काळात संत साहित्याचा प्रचार प्रसार होऊन घराघरात हरिपाठ, ज्ञानेश्वरी साहित्य पोहोचावे यासाठी या ज्ञानयज्ञात सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहन काळे यांनी केले. स्वकामतर्फे सुवर्ण कलश उपक्रमास 2,21,751 रुपये देणगी. स्वकाम सेवा मंडळ आळंदी यांच्यातर्फे श्रींचे सुवर्ण कलश उपक्रमास 2,21,751 रुपये देणगी अध्यक्ष श्री सुनील ज्ञानेश्वर तापकीर यांच्या हस्ते आळंदी देवस्थानचे विश्वस्त निलेश लोंढे महाराज यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. यावेळी स्वकाम सेवा मंडळाचे संस्थापक आणि आळंदी देवस्थानचे माजी विश्वस्त डॉक्टर सारंग जोशी, महिला विंग अध्यक्ष आशा तापकीर यांच्यासह स्वकाम सेवा मंडळाचे मान्यवर पदाधिकारी, स्वकाम सेवक, महिला, पुरुष आदी उपस्थित होते. यावेळी देवस्थान विश्वस्त निलेश महाराज लोंढे यांनी स्वकाम सेवा मंडळाचे पदाधिकारी यांचा देणगी स्वीकृत करून स्वकाम सेवा मंडळास माऊलींची प्रतिमा, मान्यवरांना उपरणं, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. स्वकाम सेवा मंडळ राज्यातील मंदिरात जाऊन विविध प्रसंगी स्वच्छता, अमृत सेवा उपक्रम राबवत राज्यातील मंदिरात सेवा रुजू करत असते. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.